तेवीस मार्च हा दिवस शहीद दिवस म्हणून देशभरात साजरा करण्यात येतो. गेल्या काही वर्षापासून चौदा फेब्रुवारी दिवस व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा करण्याऐवजी शहीद दिवस म्हणून साजरा केला गेला पाहिजे अशा तर्कांना उधाण आलंय. यामागची भूमिका म्हणजे याच दिवशी म्हणजे चौदा फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस रोजी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या तिघांना फाशी देण्यात आली होती असं सांगण्यात येतं. मात्र यामागचं वास्तव काय, सत्य काय? खरंच भगतसिंह, सुखदेव आणि राजगुरू या तिघांना चौदा फेब्रुवारी रोजी फाशी देण्यात आली होती का? याचं व्हायरल सत्य दाखवणारा हा रिपोर्ट.
चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन्स डे म्हणून साजरा केला जातो. मात्र गेल्या काही वर्षांपासून या दिवसाला शहीद दिवस म्हणून साजरा करण्याच्या पोस्ट सोशल मीडियावरून व्हायरल झाल्या आहेत. अनेक चर्चांना, तर्कवितर्कांना उधाण आलंय. मात्र यामागचं सत्य काय याचा उलगडा करण्याचा प्रयत्न आज म्हणजे तेवीस मार्च या शहीद दिवसाच्या निमित्ताने करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. अशा प्रकारच्या फेक बातम्या ज्या दर चौदा फेब्रुवारी रोजी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहेत, ज्यात मीठ मसाला लावून हे सांगण्याचा प्रयत्न केला जातो की चौदा फेब्रुवारीच्याच दिवशी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना फासावर लटकवण्यात आलं होतं, त्यामुळे या दिवसाला व्हॅलेंटाईन्स डे म्हणून साजरा करण्याऐवजी शहीद दिवस म्हणून साजरा करणं हे आपलं कर्तव्य आहे, किंवा व्हॅलेंटाईन्स डे म्हणून विसरून जा, हा दिवस भारताच्या इतिहासातील काळा दिवस म्हणून साजरा करा, अशा पोस्ट गेल्या काही वर्षांपासून व्हायरल होत आहेत. आता या viral post मागचं सत्य काय पहा. भारतीय इतिहासातील एक तरुण तडफदार क्रांतिकारी म्हणजे शहीद भगतसिंग. भगतसिंग यांचा जन्म सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी पंजाब इथं झाला. भगतसिंग यांना पहिली अटक आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी दिल्लीतल्या सेंट्रल असेंब्लीत झाली. त्यावेळेस त्यांनी बटुकेश्वर दत्त यांच्या साथीनं असेंब्लीत बॉम्ब फेकले होते. सात मे एकोणीसशे एकोणतीस रोजी या केसची ट्रायल सुरू झाली आणि त्यात त्यांना आजन्म कारावास ठोठावण्यात आला. ब्रिटिश पोलीस ऑफिसर जॉन सॉन्डर्सच्या खुनाच्या आरोपातही भगतसिंग यांचं नाव इतर दोन क्रांतिकारी राजगुरू आणि सुखदेव यांच्यासोबत आलं होतं. आणि उपलब्ध इतिहासकालीन पुराव्यांआधारे भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी फासावर चढवण्यात आलं होतं. The Tribune या वर्तमानपत्रानं या तिघांच्या फाशीच्या बातमीवर शिक्कामोर्तब करत ही बातमी पहिल्या पानावर पंचवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी छापली होती. या तिघांच्या फाशीची ट्रायल कित्येक महिने चालली होती, ज्यानं संपूर्ण देशातलं वातावरण ढवळून निघालं होतं. प्रसिद्ध कायदेतज्ञ ए जी नुरानी यांनी आपल्या The Trial of Bhagat Singh Politics of Justice या पुस्तकात या संपूर्ण घटनेनं तेव्हा देशाचं लक्ष वेधून घेतलं असल्याचं नमूद केलंय. या केसच्या आणखीन खोलात जाण्याऐवजी आपण या घटनांच्या तारखांवर लक्ष केंद्रित करूया. प्रसिद्ध कायदेतज्ञ ए जी नुरानी यांनी The Trial of Bhagat Singh Politics of Justice या पुस्तकात सात ऑक्टोबर एकोणीसशे तीस साली या तिघांच्या फाशीच्या शिक्षेवर शिक्कामोर्तब झाल्याचं म्हटलंय, ज्यात चौदा फेब्रुवारी या दिवसाचा कुठेही उल्लेख सापडत नाही किंवा त्यांच्या फाशीच्या ट्रायलची तारीखही चौदा फेब्रुवारी असल्याचा उल्लेख नाही.
दोन हजार सतरा रोजी व्हायरल झालेला एक रिपोर्ट असंही म्हणतो की सुखदेव थापर, ज्यांना भगतसिंग आणि राजगुरूंबरोबर फाशी होणार होती, त्यांनी यावर एक पत्र पंजाबच्या डायरेक्टर जनरल यांना लिहिलं होतं. त्यात त्यांनी फाशीच्या अफवांवर लक्ष वेधलं होतं. त्यामुळेच भारत सरकारने चौदा फेब्रुवारी नव्हे तर तेवीस मार्च हा दिवस शहीद दिवस म्हणून जाहीरही केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरही तेवीस मार्च हा दिवस शहीद दिवस असल्याचं म्हटलंय. प्रत्येक भारतीयाला शहीद भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांच्या बलिदानाबद्दल अभिमान आहे. मात्र ज्या पद्धतीने चौदा फेब्रुवारी हा दिवस शहीद दिवस म्हणून साजरा करण्याच्या पोस्ट सोशल मीडियावरून व्हायरल होत आहेत त्या तथ्यहीन म्हणाव्या लागतील. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.